नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA Live News Channel. बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करावा यासाठी उपविभागीय कार्यालय उमरखेड येथे भव्य मोर्चा. उमरखेड येथे मुख्य चौकातून तहसील कार्यालयापर्यंत तसेच SDO कार्यालय येथे ST प्रवर्गामध्ये प्रवेश करावा असे बंजारा समाजाची मागणी आहे. या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने उमरखेड उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये पारंपरिक पद्धतीने नृत्य करून तसेच त्यांच्या मागण्या मान्य कराव्या यासाठी सर्वांनी यामध्ये सहभाग घेतला. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
या ठिकाणी जमा झाले. आज गोरसेनेचे अध्यक्ष चव्हाण साहेब आणि आमचे पंकज पाल महाराज यांच्या उपस्थितीमध्ये, हजारो बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज एक या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये आमचा गोर बंजारा समाज एकमतांनी या आरक्षणाच्या लढाईमध्ये जे कृती समितीचे जे लोक आहे, समाजाचे, बंजारा आरक्षण समितीचे लोक जे निर्णय घेईल समोर, त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय सर्व लोकांनी घेतलेला आहे. आणि आम्हाला आदिवासी समाजाचा आरक्षण नको, त्यांच्यातून आम्हाला आरक्षण नको. शासनाला आमची विनंती आहे, आव्हान आहे की तुम्ही आम्हाला STचं आरक्षण स्वतंत्र दिलं पाहिजे, स्वतंत्र कोटा दिला पाहिजे. कारण आता या गॅजेटियरचाच पुरावा नाही, तर 1950पासून बरेचसे पुरावे आहेत. त्यानंतर 76मध्ये घटनेमध्ये, 1976मध्ये दुरुस्ती होऊन STचं प्रावधान आमच्या तेलंगणा राज्यात, आंध्र प्रदेश राज्याच्या लोकांना STचं आरक्षण दिलं गेलं आहे. म्हणून त्याच धर्तीवर आम्हाला महाराष्ट्राचे जे आमचे गोर बंजारा समाज बांधवामध्ये मोडणाऱ्या सर्व लोकांना STचं आरक्षण शासनाने द्यावा, या मागणीकरिता आज आम्ही या ठिकाणी SDO कार्यालयामध्ये येऊन SDOच्या मार्फत शासनापर्यंत आमचा अर्ज या ठिकाणी आम्ही आलो.
चं आरक्षण मिळालेलं आहे. तर आमच्या समाजाचं, महाराष्ट्रातील तमाम गोरबंजारा समाजाचं सांगणं आहे की ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटरचा आधार मराठा समाजाला आपण घेतला आहे, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरच नव्हे तर 1871 ते 1952 CP and बेरारमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज हा मुळात ST कॅटेगरीमध्येच येतो, आदिवासीमध्ये येतो. परंतु ही आदिवासीची जी काही सवलत आहे, जी काही सुविधा आहे, तिला लागू झालेली नाही. म्हणून आज महाराष्ट्रात सगळीकडे आणि आज या ठिकाणी आमचे पोहरादेवीचे महाराज जितेंद्र भाऊ महाराज, त्यासोबत आमचे पंकजपाल महाराज आणि तमाम या उमरखेड तालुक्यातील सगळ्या गोरबंजारा समाजाच्या वतीने महाराष्ट्र शासनाला आमचं हेच मागणं आहे की गोरबंजारा समाजाला आपण वेगळी वर्गवारी करून ST आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, अन्यथा हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र रीतीने छेडण्यात येईल आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत बंजारा आरक्षण कृती समितीच्या माध्यमाने हे आरक्षणाचं आंदोलन आम्ही सातत्याने करणार आहोत. हेच या
दिशा कडावत. 1857मध्ये ब्रिटिश लोकांना 3,85,000 ब्रिटिश लोकांना मारणारा समाज हा आमचा बंजारा समाज आहे. सर्व जगाला जेव्हा त्यांची परिस्थिती खराब होती तेव्हा सर्वांना अन्न पुरवणारा समाज माझा आहे आणि या समाजाला त्याचा न्याय, त्यांचा अधिकार मिळणं हे आवश्यक आहे, असं मी मागणी करते सर्वांना. आणि मला हे सांगायचं आहे,
ट्राईब्स म्हणजे इनिशियल ट्राईब्स, प्रिमिटिव्ह ट्राईब्स म्हणजे पहिला ट्राईब, म्हणजे आपण मूल ट्राईब आहोत, म्हणजे मूल आदिवासी आम्ही बंजाराच आहोत, असं सगळीकडं नोंद आहे. आणि ह्या नोंदी आज याचे पुरावे देखील सापडत आहेत. या पुराव्याच्या आधारावरती महाराष्ट्र सरकारने केंद्र शासनाकडं शिफारस करावी आणि बंजारा समाजाला, तमाम बंजारा समाजाला न्याय मिळवून द्यावा, अशी आम्ही महायुती सरकारला विनंती करतो. आणि हे नाही झालं तर याचे पडसाद फार वाईट उमटतील असं इशारा देखील करतो. जय सेवालाल.